नमस्कार मित्रांनो, shiv trekkers पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. खरं तर तुम्ही बघत असाल पाठीमागे आंबे आहेत आणि आंब्यांचा राजा म्हटलं तर हापूस आंबा. तर आता मे महिना संपत आलेला आहे आणि जो आंब्यांचा मेन सीझन आहे कोकणातला तो संपत आलेला आहे. आणि मेच्या नंतर जर आंबा सुरुवात होतो म्हणजे आंब्याला जे सुरुवात होते ते जुन्नरचा हापूस आंबा म्हणून ओळख असणारी त्याची त्या आंब्याला सुरुवात होते. आणि जुन्नरमधला जो आंबा आहे, जसा कोकणातला आंबा जगप्रसिद्ध आहे तसाच जुन्नरचा सुद्धा आंबा हा जगप्रसिद्ध आहे. आणि ह्या आंब्याची चव चाखण्यासाठी परदेशी पाहुणेसुद्धा ह्या जूनच्या कालावधीमध्ये जुन्नर तालुक्यामध्ये येतात. खरं तर जुन्नरला पर्यटनाचा दर्जा भेटलेला आहे आणि आपल्या जुन्नरला पर्यटन तालुका जुन्नर असं म्हटलं जातं. आणि ह्याच पर्यटन तालुका जुन्नरची आंबा ही एक खास ओळख आहे आणि पर्यटनामध्ये आंबा पीक हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. तर शेतीप्रधान तालुका तर आहेच हा. तर आज आपण ह्याच जुन्नर तालुक्यातील येणेरे, पारुंडे आणि असे एक दोन गावं आहेत की त्या गावामध्ये अशी भरपूर मोठमोठ्या बागा आहेत, मोठमोठ्या पद्धतीने ह्या ठिकाणी प्रमाणात उत्पादन घेतलं जातं. पण आज आपण पारुंड्यामध्ये एक आंबा उत्पादक आहे डॉक्टर अमोल पुंडे सर यांच्या बागेत आज आपण आलेलो आहोत. आणि येथील जे कोणकोणत्या जातीचे आंबे आहेत आणि इथल्या आंब्याची, आपल्या जुन्नरच्या आंब्याची काय ओळख आहे, काय इतिहास आहे, थोडीशी माहिती आपण आज त्यांच्याकडनं माहिती करून घेणार आहे. आणि हा आंबा आता म्हणजे मे संपत आलेला आहे आणि हा आंबा काढणीला आता वेग चालू झालेला आहे. हा आंबा आता लवकरच भारताच्या मार्केटमध्ये किंवा परदेशात जायला सुद्धा हा तयार झालेला आहे. आणि आपला जुन्नरचा आंबा हा सर्वांसाठी चव चाखण्यासाठी हा लवकरच मार्केटमध्ये येणार. तर ह्याची चव आपण लवकरच चाखणार. तोपर्यंत आता डॉक्टर सर त्या साईडला आहेत, आपण त्यांना भेटूया आणि ह्या आंब्याविषयी आपण जी काय माहिती आहे ते आपण जाणून घेऊया. चला, या ठिकाणी डॉक्टर सर उभे आहेत आणि भरपूर मोठ्या प्रमाणात आंबे आलेले आहेत आणि आज आपल्यासमोर आहेत आंबा उत्पादक डॉक्टर अमोल सर. खरं तर ते नमस्कार सर.
नमस्ते.
खरं तर डॉक्टर सर हे पेशाने डॉक्टर आहेत, पण डॉक्टरकडे करता करता होमस्टे आणि शेती किंवा हे आंबा उत्पादन अशा भरपूर व्यापात ते गुंतलेले असतात. तर सर, आता आज आम्ही तुमच्या आमराईमध्ये आलेलो आहेत आणि मे महिना संपत आलेला आहे आणि आपला जो जुन्नरचा जो हापूस आंबा आहे तो खरं तर ह्या सीझन आता सुरुवात होते. तर तुम्ही आपल्या जुन्नरच्या आंब्याविषयी काय सांगाल थोडंसं?
सर्वप्रथम नमस्कार. वेद कस्तुरी फार्म्समध्ये जगदीश भाऊ आणि विनोद या दोघांचंही स्वागत करतो. आपण आता आहोत ते अगदी पारुंडे गावाच्या लगत असणाऱ्या आपल्या शेतामध्ये. त्या ठिकाणी आपण पाहत आलात की सर्वसाधारणपणे हे जे आपल्या गावाच्या शेजारी असणारे शेत आहे याच्यामध्ये सर्वसाधारणपणे 60 आंब्याचे झाड आहेत.
बरं.
त्याच्यामध्ये हापूस आहे, केशर आहे आणि आपण जो बघताय आता हा राजापुरी आंबा आहे. आणि इतरही आपल्या इतर शेतांमध्ये आपले आंब्याचे झाड आहेत. सर्वसाधारणपणे 150 ते 175 आपले आंब्याचे झाड आहेत.
भरपूर आहेत.
त्याच्यामध्ये 8 ते 10 प्रकारचे आंबे आहेत. त्याच्यामध्ये विशेषतः राजापुरी असेल, समोर जो बघताय तो केशर आहे, पलीकडं हापूस आहे, त्याच्याबरोबर पायरी आहे, तोतापुरी आहे, लंगडा आहे आणि बाटली आंबा काही दिवसांपूर्वी होता.
हां हां.
बाटली म्हणजे एक लंबुळक्या आकाराचा एक आंबा असतो, तोही आहे.
लंबुक्या आकारचं. बरं.
सर्वसाधारणपणे असे 7 ते 8 प्रकारचे आंबे आपल्याकडे उत्पादित होतात. सर्वसाधारणपणे याच्यामध्ये केशरची संख्या जास्त प्रमाणात आहे आणि राजापुरीची संख्या जास्त प्रमाणात आहे. त्या खालोखाल आपल्याकडे हापूस आंबा आहे.
हां हां.
खरं तर आपल्याला माहीत आहे की देवगड असेल किंवा रत्नागिरी असेल यांना एक विशिष्ट नामांकन मिळालेलं असतं, त्याला GI tagging म्हणतात, जिओग्राफिकल इंडिकेटर. म्हणून त्या ठिकाणच्या आंब्यांना खाद्य उत्पादनांपैकी म्हणजे किंवा शेतीतून उत्पादित झालेल्या त्या मालाला अगदी भारतीय पातळीवरती वेगळी ओळख निर्माण करण्यासाठी देवगडचा हापूस असेल किंवा रत्नागिरीचा हापूस एक वेगळी ओळख निर्माण करून आहे.
बरं.
त्याचबरोबर जो शिवनेरी हापूस त्या कोकणच्या आंब्यांनंतर उत्पादित होतो, मार्केटमध्ये आपलं वेगळं स्थान निर्माण करतो, त्याची अवीट अशी चव आहे, त्याचा एकूणच रंग असेल, त्याचा स्वाद असेल आणि गंध असेल, या सगळ्या गोष्टी नक्कीच वेगळ्या आहेत.
बरोबर.
तर सर्वसाधारणपणे कोकणचे आंबे संपल्यानंतर 15 ते 20 मे नंतर आपल्याकडे जुन्नरचा आंब्यांचा हंगाम चालू होतो आणि तो सर्वसाधारणपणे 25 ते 30 जून पर्यंत सुरू असतो.
तिथून परत. बरं. आणि आपल्या भागात आता तुम्ही एवढे व्हरायटी सांगितल्यात, पण आपल्या भागातला मेन जास्त विकला जाणारा आंबा कोणता किंवा जात कोणती?
खरं तर सांगितल्याप्रमाणे हापूस हाच सगळ्यात लोकप्रिय असणारा आंबा आहे. त्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं.
हां हां. हां हां.
पण बऱ्याचदा हापूसचं काय होतं की वर्षाआड फळं येतात त्याला. त्या तुलनेमध्ये आपल्याकडे केशर असेल किंवा राजापुरी आंबा असेल तर ह्या आंब्यांना दरवर्षी फळं येण्याचं प्रमाण असेल.
बरोबर. हां हां.
त्याच्यामध्ये लंगडा आंबा आपल्याकडेही आहे, लंगड्याला दरवर्षी बऱ्यापैकी फळं येत असतात.
हम्म.
त्याच्यामुळे उत्पन्नाच्या बाबतीत ते आंबे सातत्यपूर्ण जरी येत असले तरी एकूणच बाजारपेठेतली मागणीचा विचार करता हापूस आंब्याला प्राथमिकता दिलेली आहे आणि आपल्याकडेही चांगल्या प्रमाणात त्याचं उत्पादन होतं.
हम्म. हां हां.
सर्वसाधारणपणे आंब्याच्या 1-1.5 हजारपेक्षा अधिक जाती भारतामध्ये आहेत. जगभरात तर 2000 पेक्षाही अधिक जाती आहेत.
हम्म.
आंब्यांना सर्वसाधारणपणे 2-2.5-3 हजार वर्षाच्याही आधीचा इतिहास आहे.
बरोबर.
अगदी 2-2.25 हजार वर्षांपूर्वी ज्या काळात सातवाहनांची या ठिकाणी सत्ता होती, सातवाहनांच्या राजसत्तेमध्ये गाथा सप्तशती नावाचा जो ग्रंथ लिहिला होता त्याच्यामध्ये आंब्यांचे उल्लेख आहेत.
बरं.
2-2.25 हजार वर्षापूर्वीच्या ज्या बौद्धकालीन लेणी या ठिकाणी आहेत तर त्याच्याही मध्ये आंब्याच्या विषयी उल्लेख आहेत.
हम्म.
अगदी असं म्हटलं जातं आंब्याच्या इतिहासाबाबत की जेव्हा औरंगजेबाची दिल्ली दरबारी सत्ता होती, तो बादशाह म्हणून कार्यरत होता आणि त्यावेळी जुन्नरकडनं आंबे त्याला त्या ठिकाणी दरबारात जात होते.
हां हां बर. हम्म.
दरोगा नावाची एका व्यक्तीची नेमणूक त्यासाठी केलेली असायची, ज्याला वेगळ्या पद्धतीच्या देखभालीसाठी आंब्यांसाठी त्याला एक वेगळा निधी मिळत होता आणि इथून आंबे व्यवस्थितरित्या त्याच्या दरबारात पोहोचले जातील यासाठी प्रयत्न केले जायचे.
हम्म.
अगदी हापूसबाग हे ठिकाण आपल्याला माहीत आहे की त्या ठिकाणी हापशी महल, मलिक अंबरच्या काळामध्ये तो बांधलेला महल आपण पाहिलेला आहे.
बरोबर. हापसीमल,
तर त्याच्या आजूबाजूला खूप सारी आंब्याची झाडं होती.
हापूस आंब्यांची झाडं.
अमरापूर हे गावाचंही नाव त्या आंब्याच्याही नावावरून ठेवलं गेलं असावं असं म्हटलं जातं.
आम हम्म. बरोबर.
अगदी पेशव्यांच्याही काळामध्ये अमृतराव पेशवे ज्या ठिकाणी पेशवाईचं राज्य होतं मराठीशाहीमध्ये, त्याही काळात त्यांनी चिंचेची आंब्याची झाडं या ठिकाणी लावली होती.
हम्म.
खरं तर अल्फान्सो दो आर्बुगर हा जो एक पोर्तुगाज ब्रिटिश सैन्याधिकारी होता, त्याच्या कार्यकाळामध्ये गोव्यापासनं आंबा कोकणाकडे आणि कोकणापासनं मग तो सगळा प्रांत पादाक्रांत करत हापूसच्या नावाने पुढे जाऊन तो ओळखला जाऊ लागला.
हम्म.
त्याच्या सुंदर अशा वर्णामुळे, त्याच्या गंधामुळे त्याला जगभरामध्ये चांगली मागणी झाली. आणि एक कौतुकाने सांगावंसं वाटतंय की आपल्या महाराष्ट्रातल्या देवगड आंब्याची ओळख ही आंतरराष्ट्रीय जे GI tagging, जसं पेटंट आपण म्हणतो, तर त्यांनी ते मिळवण्यामध्ये तो यशस्वी झालेला आहे.
हम्म. हम्म. पेटंट मिळवलं. हम्म.
आणि आम्हाला जुन्नरकरांचा सगळ्या आंबा उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रयत्नातून जे इथलं कृषी विज्ञान केंद्र आहे त्यांच्या सोबतीनं GI टॅगिंगसाठी शिवनेरी हापूसचाही गेले काही वर्षांपासून प्रयत्न सुरू आहेत.
बरोबर.
अगदी काही कालावधीनंतर तेही आपल्याला मिळण्याची लवकरच शक्यता.
कोकणात हापूस हा अगोदर होता का आपल्या जुन्नरमध्ये होता? म्हणजे आता जर तुम्ही म्हटलं हे इतिहासामध्ये याच्या नोंदी सापडतात, तर म्हणजे कोकणात अगोदरच होता आंबा हा,
तर आंबा भारतभरामध्ये त्याची मुळापासूनच त्या ठिकाणी ओळख होती.
म्हणजे आहेच आहे. हां हां
जगभरामध्ये भारत हा आंब्याच्या उत्पन्नामध्ये प्रथम क्रमांकाचा देश आहे.
बरोबर
भलेही त्याची उत्पादकता कमी असेल, म्हणजे प्रोडक्टिव्हिटी थोडीशी उत्पादकता कमी असेल, आपल्या तुलनेमध्ये इस्रायलमध्ये अगदी 5, 25, 30 वर्षापूर्वी आंबा आला आणि तो तुफान वेगाने त्यांनी प्रचंड मोठं उत्पादन मिळवून त्यांनी स्वतःची ओळख निर्माण केली.
बरोबर. कमी असेल तर हम्म. हम्म. मिळून ओळख निर्माण केली.
त्या तुलनेमध्ये भारतामध्ये लावगाडीखाली असणारं क्षेत्र भारतभरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. भले आपण निर्यातदार चांगल्या पद्धतीचे असू द्यात, परंतु खरं तर आंब्याची मार्केटिंग म्हणा किंवा त्याची उत्पादकता त्याच्यामध्ये आपल्याला अजून प्रयत्न करण्याची गरज आहे.
फक्त मार्केटिंग हां प्रयत्न करायची गरज आहे.
त्याच्यामुळे ज्या अर्थी मी तुम्हाला म्हणतोय का 2-3 हजार 4 हजार वर्षांपूर्वी ही आंब्याची झाडं होती, त्या अर्थी सगळीकडेच भारतभरामध्ये आंबा होता.
हां बर.
त्याच्यामुळे असं थेट सांगता येणार नाही की आंब्या कोकणामधला पाहिला की जुन्नरचा पाहिला, पण जुन्नरमध्ये 2-2.5 हजार वर्षापूर्वी आंबा होता.
जुन्नरचा पहिला इतिहास आहे,
त्याची पाळमुळे या ठिकाणी आपल्याला लेण्यांवरती लिहिलेल्या शिलालेखांमधून आढळून येतात.
आढळतात. ओके.
त्याच्यामुळे जो आहे तो आंबा त्या काळामध्ये कलमी नसणारा असावा, रायवळ असेल, इरकल आंबा म्हणतात त्या पद्धतीचा असेल.
हम्म. ओके ओके
आजही भारतभरामध्ये लंगडे म्हणता येईल, दशारी म्हणता येईल, हे आंबे जागोजागची वैशिष्ट्य वेगळी आहेत, परंतु तो भारतभरामध्ये बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात उत्पादित होतो.
बरोबर. म्हणजे तुमचं मत असं की कोकणातली जशी चव आहे त्याच तोडीचा आपला जुन्नरचा आंबा सुद्धा आहे. सर आता तुम्ही असंच म्हणावं लागेल ना?
काही प्रमाणात असं असतं की कोणतंही GI tagging देत असताना त्या त्या ठिकाणचं वेगळेपण असतं, म्हणजे त्याच्या हवामानाचं एक अगदी बरोबर हवामानाचा त्या ठिकाणी कुठल्याही उत्पादकतेवरती परिणाम होत असतो, तिथल्या मातीचा त्याच्यामध्ये परिणाम होत असतो, पाण्याचा परिणाम होत असतो, त्याच्यामुळे ते उत्पादन एक वेगळी चव घेऊन येत असतं.
हां हां तिथली हवा, तिथली हवामानाचा फरक पडतो. हां, वेगळीच चव येत असते,
खरं तर अगदी रत्नागिरीचा आणि देवगड या दोन्ही आंब्या कोकणातले जरी असले तरी त्याच्या चवीमध्ये किंचितसा फरक आहे.
फरक आहे.
त्याच पद्धतीने जुन्नरच्या हापूसमध्ये आणि त्या हापूसमध्ये निश्चितच काही ना काहीतरी प्रमाणात फरक आहे. तो केशरी पिवळसर जो आंबा आहे तो त्याचा वर्ण थोडा वेगळा असेल, त्याचा रंग वेगळा असेल आणि इकडे थोडा वेगळा असेल, गोडीमध्ये फरक पडतो.
बरोबर. बरोबर
जनरली त्या त्या ठिकाणची वैशिष्ट्ये असल्यामुळं खरं तर GI टॅगिंगसाठी ते विचारात घेतलं जातं.
बरोबर
कारण त्याचं असं आहे की GI tagging जेव्हा करत असतात त्यावेळेस त्याच पद्धतीचं उत्पादन इतरत्र सर्वसाधारणपणे दिसता कामा नाही जनरली, किंवा त्या पद्धतीचं दिसत नाही, त्याची सर्वसाधारणपणे कॉपी कोणी करू शकत नाही.
बरोबर. हम्म हम्म.
त्याच्यामुळे ते सगळी वैशिष्ट्यपूर्वक गुणधर्म घेऊन ते आपली ओळख निर्माण करू शकत असेल तर त्याला त्या ठिकाणी त्याला वेगळी ओळख निर्माण होते.
ओके ओके. खरं तर आंब्याच्या म्हणजे निर्यातला मला जानेवारीमध्ये स्टार्ट होतं. मला पहिला आंब्याची पेटी ही निर्यात होते आपल्या कोकणामधून. तर मग आपला आंबा हा उशिरा का येतो किंवा तो लवकर का जातो, किंवा लवकर येण्यासाठी त्याच्यावर काही फवारणी करतात का, किंवा आपल्या भागातला आंबा सेंद्रिय म्हणून हा उशिरा येतो, तुमचे गणित कसं काय?
जानेवारी फेब्रुवारी. खरं तर या ठिकाणी फरक पुन्हा एकदा हवामानाचा आहे, जमिनीचा आहे.
हां हां
त्या ठिकाणचा समुद्रकिनारी असणारा खारेपणा असेल, त्या ठिकाणचा जांभा दगड असेल, त्या ठिकाणची लालसर माती असेल, पाणी शक्यतो आंबा पिकासाठी पाणी जास्त धरून न ठेवणारी जमीन लागते.
हां बरं.
तर एकूणच त्यावेळेस जे वातावरण त्या ठिकाणी तयार झालेलं असतं पोषक, ते आंब्याच्या मोहरासाठी आणि कालांतराने त्याच्या उत्पन्नासाठी आपल्यापेक्षा आधी ती परिस्थिती तयार होते.
हां हां
आणि आपल्याकडे मात्र आंबा काढणी योग्य वेळ जर म्हटली तर सर्वसाधारणपणे 15 मे नंतर तयार होते.
बरोबर. हां हां
तो एकूणच हवामानाचा आणि जमिनीचा असणारा फरक आहे.
15 मे नंतर जमिनीचा फरक. ओके.
दुसरी गोष्ट तुम्ही असं विचारलं होतं की आपला आंबा लवकर येण्यासाठी खरं तर एक कल्टार म्हणून एक सर्वसाधारणपणे एक रसायन आहे, पॅक्लोब्युट्राझोल म्हणतात त्याला.
हां हां हां
ते अगदी झाडाचा जो एकूणच घेर आहे त्याच्यामध्ये त्याचं द्रावण करून डायल्यूट करून ते जागोजागी खड्डे करून त्या ठिकाणी सोडलं जातं.
हां बरोबर.
थोडक्यात ते काय आहे की ते वाढ निरोधक आहे, म्हणजे झाडाची जी ग्रोथ होत असते, वाढ होत असते नवीन पालवी फुटून, ते रोखण्याचं काम ते करत असतं सर्वसाधारणपणे.
हां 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 बरं. करतो.
जेणेकरून काय होतं की झाडाची वाढ रोखली जावी आणि झाडाला जो मोहर फुटतोय एकाच वेळी तर तो वाढावा, एकाच वेळी सगळ्या आंब्यामध्ये मोठ्या प्रमाणात मोहर यावा.
हां, आणि तो वाढावा.
म्हणजे सर्वसाधारणपणे आपण ते वापरल्यानंतर 120व्या दिवशी मोहर फुटायला सुरुवात व्हायला पाहिजे, म्हणजे मोहर फुटला पाहिजे, एक सर्वसाधारणपणे त्याचं तंत्र असं आहे.
हां बरोबर. हां हां
तर आपण तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली त्याचा वापर करू शकतो आणि थोडे आंबे आपले जे आहेत ते थोडेसे अलीकडे आणण्याचा प्रयत्न करू शकतो, जेणेकरून त्याला मार्केट थोडं चांगल्या पद्धतीने मिळू शकेल.
मार्गदर्शन.
कारण सर्वसाधारणपणे कोकणातल्या ज्या आंब्यांना मार्केट मिळण्याचा जो कालावधी आहे तो मार्च महिन्यामध्ये, एप्रिल महिन्यापर्यंत चांगल्या पद्धतीचे बाजारभाव त्या ठिकाणी मिळतात.
हा हा हा
परंतु आपला आंबा मार्केटमध्ये येतो त्याच वेळेस गुजरातमधून आंबा आलेला असतो, कर्नाटकमधून, आंध्र प्रदेशमधून आंबा बऱ्यापैकी चालू झालेला असतो.
बरोबर, सगळीकडून बरोबर, बऱ्यापैकी झाला,
आणि मग ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्या आंब्याला तुलनेने जेवढे बाजारपेठ अपेक्षित आहे हा त्या पद्धतीने त्याला भाव मिळत नाही.
अपेक्षित आहे.
हा एक थोडीशी समस्या आहे, पण त्याच्यावरती थोडं नियोजनपूर्वक, थोडं अभ्यासातून आपण काम करू शकतो.
बरोबर. निर्यात म्हणजे आपल्या भारताबाहेर जर आंबा पाठवत असेल तर त्याला एक क्वालिटीवाला आंबा लागतो. म्हणजे तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे ते रासायन किंवा पेस्टिसाइड याचा कितपत वापर केला तर तो आंबा निर्यात केला जातो किंवा त्याच्यावर कसं कंट्रोल ठेवला जातं?
खरं तर निर्यातीच्या बाबतीतले काही देशांमधले नियम अतिशय कडक आहेत.
हा हा
युरोपात अनेक गोष्टी जाण्यासाठी कोणत्याही उत्पन्नासाठी जे आपण रासायनिक औषधांची फवारणी, खतांची एकूणच मात्रा वापरतो, तर त्याचे अंश फळाच्या एकूणच याच्यामध्ये शिल्लक राहतात, फळामध्ये शिल्लक राहतात.
हम्म हम्म हा हा शिल्लक राहतात. बरोबर. हो बरोबर.
मग ज्यावेळेस त्याची परीक्षण केलं जातं किंवा तपासणी केली जाते, त्याच्यामध्ये त्याचं प्रमाण जर अधिक आढळलं तर मग मात्र ते रिजेक्ट करण्याची शक्यता अधिक आहे.
हम्म
त्याच्यामुळे शक्यतो त्याचा अगदी सांगितलेल्या पद्धतीने तज्ज्ञांनी तेवढाच वापर व्हावा, जास्तीत जास्त वापर हा सेंद्रिय गोष्टींचा व्हावा.
हम्म बरोबर.
खरं तर अगदी आंब्याच्या झाडा
आपली आपली सर्व बाग ही सेंद्रियच आहे.
आपण बऱ्यापैकी सेंद्रिय पद्धतीनेच आंब्याचे उत्पादन करतो.
हा बरोबर.
आपण जर पाहिलं तर ही पारंपरिक पद्धतीची आंबा लागवड आहे. खरं तर सघन पद्धतीची आंबा लागवड हा वेगळा प्रकार आहे.
हा हा हा
सघन पद्धतीमध्ये कमी अंतरावरती लागवड केली जाते.
मी त्याच विषयाकडे येतोय. तुम्ही या ठिकाणी जी लागवड केलेली आहे यातलं इथलं लागवडीचं नियोजन म्हणा, पाणी नियोजन म्हणा किंवा इतर काय गोष्टींचं नियोजन, याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरं तर आंबा लागवड विशेषत्वाने दोन प्रकारची केली जाते. एक पारंपरिक पद्धतीची जी लागवड आहे, तर सर्वसाधारणपणे हे 33 बाय 33 फूट जे राष्ट्रीय फळबाग योजना होती तर त्याच्यामधलं निर्धारित केलेलं अंतर आहे.
हा हा हा
त्याला पूर्वी आंबा लागवडीसाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन, आंबा म्हणजे फळबाग लावण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिलं जात होतं, विशेष अनुदान मिळत होतं लागवडीपासनं तर ते उत्पन्नापर्यंत चालू होईपर्यंत टप्प्याटप्प्याने शासनाकडनं.
फळबाग. हम्म हम्म
तर त्यांनी ज्या पद्धतीने निर्देश दिलेले होते त्या पद्धतीने आपण आंब्यांची लागवड केलेली आहे. सर्वसाधारणपणे ह्या लागवडीमध्ये आंब्यांची संख्या कमी बसते, प्रति हेक्टरी आंबे कमी बसतात या ठिकाणी.
हम्म बरोबर.
पण सघन पद्धतीची ज्यावेळेस लागवड आपण करतो तर सर्वसाधारणपणे 3 बाय 1 किंवा 3 बाय 2, अगदी काही काही जण 3 बाय 3 अशा पद्धतीच्या मीटरवरती ती लागवड करतात.
हा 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 बरोबर.
मग अशा केसमध्ये काय होतं, याच्या तिप्पट ते चौपट आंबे त्या ठिकाणी त्या शेतामध्ये लावले जातात आणि त्याची वाढ थोडीशी योग्य पद्धतीने छाटणी करून नियंत्रित जर ठेवली तर आंब्याचं उत्पादन कमी वेळामध्ये अधिक जास्त प्रमाणात घेता येतं.
हम्म
त्या दृष्टिकोनातून त्या लागवडीचे काही फायदे आहेत, एखाद दुसरा त्याच्यातही तोटा आहे. याच्यातही म्हटलं ना की झाडांची संख्या कमी दिसते.
हां.
झाडांची आता तुम्ही पाहताय, ही आपली बाग आपण पाहताय तुम्ही, तर याच्यामध्ये झाडांची अनियंत्रित वाढ झालेली आहे, मोठ्या पद्धतीने वाढ होते.
हम्म, हम्म. हां हां. बरोबर.
आणि मग अशा ह्याच्यात प्रत्येक झाडाच्या फांद्यांजवळ जर सूर्यप्रकाश व्यवस्थित पोहोचला नाही तर त्याच्या उत्पन्नावरती त्याचा परिणाम होतो.
बरोबर.
झाडांचं जरी एकूणच विस्तार मोठा असला, आयुष्य जरी जास्त असलं तर त्याच्यापासून उत्पादकता कमी असते.
हां हां.
त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीचं व्यवस्थापन व्यवस्थित करण्यासाठी झाडाची वाढ नियंत्रित ठेवणे, झाडाला सगळ्या बाजूने सूर्यप्रकाश पोहोचण्यासाठी त्याच्यावरती वेळोवेळी छाटणी करणे ही कामं गरजेची असतात.
बरोबर. सूर्यप्रकाश.
त्याच्यामुळे सघन पद्धतीकडं लोकांचा ओढा जास्त आहे. त्याला इस्रायल टेक्निक म्हटलं जातं किंवा जर्मन टेक्निक म्हटलं जातं.
बरं.
त्याच्यामध्ये कमी अंतरात झाडं लावली जातात आणि याच्या तिप्पट चौपट झाडं त्याच्यामध्ये बसतात.
ओके.
हा, राजापूरची साईज मुळातच जास्त असते, त्याच्यामुळे याची सर्वसाधारणपणे 750 ग्रॅमपेक्षा अधिक फळ असू शकतं.
आता
याच्यामध्ये चवीला याच्यामध्ये कोय, पातळ कोय असते थोडीशी, गर मोठ्या प्रमाणात असतो, गोडीच्या तुलनेमध्ये कमी असते, केशरच्या तुलनेमध्ये किंवा हापूसच्या तुलनेमध्ये थोडी गोडी कमी असते, परंतु गराचं प्रमाण जास्त असल्यामुळे तो खाण्यासाठी चांगल्या पद्धतीने कापून खाण्यासाठी उत्तम पद्धतीने वापरला जातो.
चवेला वगैरे? ओके. बरं. कमी असते.
आपल्याकडे पायरी आंबा आहे,
आता पायरी आंब्याकडे जाऊया आपण डायरेक्ट, म्हणजे फळं आपण डायरेक्ट समोरासमोर बघूया, म्हणजे त्या ठिकाणी जाऊन आपण फळाची माहिती घेऊया सरांकडनं.
अगदी आपल्याकडे पायरी आहे, लंगडा आहे, त्याच्याबरोबर आपण हापूस आहे, त्याच्यानंतर तोतापुरी आहे.
हां हां.
ह्या आंब्यांच्या काही गोष्टी पाहून घेऊ. तत्पूर्वी एक सांगतो की सर्वसाधारणपणे उत्पादकता वाढवण्यासाठी खतांचं योग्य अशा पद्धतीने व्यवस्थापन करणं गरजेचं असतं.
हां हां. हम्म, हम्म. हम्म.
जमिनीचं लागवड करण्यापूर्वीचं जमिनीची तपासणी करणे म्हणजे माती परीक्षण करणं गरजेचं असतं की आंब्याला सर्वसाधारणपणे पाणी धरून न ठेवणारी, अगदी खाली खडकाळ असते थोडी काही तरी तरी चालू शकेल काही प्रमाणानंतर, परंतु पाणी धरून न ठेवणारी जमीन असावी, म्हणजे चुनखडीयुक्त जमीन नसावी सर्वसाधारणपणे.
माती परीक्षण. मुरमाड मुरमाड टाईप म्हण. हां. ओके. बर.
आणि आपण जर पाहिलं तर हलक्या ते मध्यम कमीचे म्हणजे प्रतीच्या जमिनीतही चांगल्या पद्धतीचं आंबा उत्पादन होतं.
हां हां.
पाण्याचं नियोजन व्यवस्थित केलं, सुरुवात साधारणपणे 3 ते 4 वर्षापर्यंत फळ जर धरलं नाही आणि त्याची प्रॉपर छाटणी केली, त्याचे सर्वसाधारणपणे ज्या ब्रांचेस आहेत त्या आपण कट करून झाडाला एक कॅनॉपी व्यवस्थित डेव्हलप होईल अशा पद्धतीने जर प्रयत्न केला तर झाडाची वाढ व्यवस्थितरित्या होत राहते.
हम्म, हम्म. हां हां.
त्याच्यानंतर प्रत्येक वर्षी छाटणी जरी नाही केली तरी सर्वसाधारणपणे वर्षाआड छाटणी करू शकतो.
हम्म, हम्म.
आंब्यावरती बऱ्याच प्रमाणात सर्वसाधारणपणे 150 175 प्रकारचे लहान मोठे आजार आहेत जे अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे येऊ शकतात, वातावरणातल्या बदलांमुळे सर्वसाधारणपणे येऊ शकतात.
बरं. हां. ओके.
कारण दमट वातावरणामध्ये किडींसाठी पोषक वातावरण जेव्हा तयार होतं त्याच्या वेळेस मावा, तुडतुडे, बुरशीजन्य आजार किंवा सर्वसाधारणपणे करपायुक्त आजार त्याच्यावरती होऊ शकतात.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे खोडकिड्यांसारखे असतील किंवा मीजमाशीसारख्या गोष्टींचा प्रादुर्भाव त्या झाडांवरती होत असतो.
बरोबर. हम्म.
झाडाची एकूण उत्पादकता कमी होते, झाडाच्या आयुष्यावरती त्याचा परिणाम होतो. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचं अगदी व्यवस्थित व्यवस्थापन जर केलं तर सर्वसाधारणपणे त्याचं उत्पन्न चांगलं निघतं. इस्रायलला सर्वसाधारणपणे प्रति हेक्टरी 30 मेट्रिक टनापर्यंत त्यांनी उत्पन्न घेतलेलं आहे त्या तुलनेमध्ये भारतामध्ये अगदी 9-10 टनापर्यंत घेणं कधी कधी मुश्किल होऊन जातं आणि त्याच्याही भारतामध्येही महाराष्ट्राचं उत्पादन अधिक कमी आहे सर्वसाधारणपणे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो.
त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींवरती जाणीवपूर्वक अभ्यासपूर्वक प्रयत्न केले तर त्याच्यामध्ये उत्पन्न वाढेल.
आणि
किडीचं व्यवस्थापन असू द्या, खतांचं व्यवस्थापन असू द्यात, पाण्याचं व्यवस्थापन असू द्यात, हे योग्य पद्धतीने केलं तर मग मात्र त्याचा फायदा नक्कीच चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना होऊ शकतो.
बरोबर केलं तरच.
आपण इतर काही झाडांचे जे म्हणजे फळांचे प्रकार आहेत ते आपण पाहूयात.
चल हो.
चलो.
हां.
तर जगदीश भाऊ, सध्या आपण आलोय ते हापूस आंब्याच्या खाली आहोत. आपण इथे झाडाखाली थांबलेलो आहोत.
ओके.
तर अजून आपल्या आंब्याला या सर्वसाधारणपणे याची साईज आणि एकूणच जी याची साल आहे याचा एकूणच अंदाज घेता, अभ्यास करता याला किमान 3 आठवडे ते 1 महिनाभरापर्यंतचा कालावधी आहे खरं तर.
हां हां.
कारण जेव्हा आंबा पक्व होतो त्याच्यामध्ये हे जे स्पॉट पाहताय तुम्ही त्याच्यावरती बदल होतो, ते थोडे ब्रॉड होतात, गोलाकार होत जातात.
हम्म. हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट, झाडाच्या एकूणच हे जे हा जो देठ आहे, देठाचा जो भाग आहे जवळचा त्याच्यावरती थोडा खोलगटपणा तयार होतो. अशा पद्धतीने ते फळ काढणे योग्य झाले किंवा पक्व झाले याचा एक अंदाज लावता येतो सर्वसाधारणपणे.
हम्म, हम्म.
आता आपण जर पाहिलं तर याच्यावरती बऱ्यापैकी हापूस पाहू शकता तुम्ही.
हम्म.
खरं तर या ठिकाणी साईज मध्यम आहे या सगळ्या फळांची, परंतु आता हे जर पाहिलं आपण की ज्यावेळेस दरवेळेस नवीन पालवी जेव्हा फुटत असते तर पालवीला त्याच वर्षी लगेच मोहर येत नाही, परंतु त्याच्या पुढच्या वर्षी त्या पालवीला मोहर येण्यासाठी सुरुवात झालेली असते.
ओके.
तर मित्रांनो, एकूणच आंब्याच्या बागेला भेट देऊन आपण या ठिकाणी येऊन थांबलोय. हाही आंब्याच्या बागेचाच एक भाग आहे. खरं तर बांधावर लावलेली झाडं होती, 60 ते 70 वर्षापूर्वी आमच्या आजीनी आणि वडिलांनी लावलेली झाडं होती. तर आता आपण पाहतोय तर हा आहे केशर आंबा. एका विशिष्ट अशा पद्धतीच्या गोडीमुळं, त्याच्या रंगामुळं आणि त्याच्या स्वादामुळं एकूणच याला मार्केटमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची मागणी आहे. हापूसच्या खालोखाल याचं उत्पादन होतं आणि तो अगदी छान पद्धतीने निर्यातही केला जातो. येत असताना तत्पूर्वी आपण पायरी आंबा पाहिला, त्याचबरोबर लंगडा आंबा पाहिला, राजापुरी जर आपण पाहिलाच होता आणि तोतापुरी काही वेळापूर्वी पाहिला. एकूणच 6 ते 7 जातीच्या आंब्यांची रोपं किंवा झाडं आपल्याकडे आहेत. सर्वसाधारणपणे गेल्या अनेक वर्षांपासून अतिशय चांगल्या पद्धतीची फळं ते देत आहेत आणि एकूणच आजी आजोबांनी लावलेली जी झाडं आहेत ती वडिलांनी जोपासलेली झाडं आहेत, त्याचा आस्वाद आम्ही घेत आहोत. आपल्या वेदकस्तुरी ॲग्रो फार्म्स आणि होमस्टेमध्ये एक 20 ते 25 पर्यटकांना राहण्याची सोय आहे. त्याच्यामुळे सतत देशविदेशातून पर्यटकांचा इकडं ओढा असतो, ओघ असतो आणि ह्या शेतीला भेट देणं, शिवार फेरीसारखा एक छानपैकी उपक्रम राबवणं हे आमचं सातत्याने सुरू असतं. अगदी समोर जर पाहिलं आपण तर त्या ठिकाणी जांभळाची झाडं आहेत आणि याला खरं तर आता एक 15 दिवसांमध्ये याची जांभळं पिकून तयार होतील, खाण्यासाठी पक्व होतील.
टप्प्याटप्प्याने सीताफळ, त्याच्यानंतर आळवं, अशा वेगवेगळ्या प्रकारची फळझाडं आपल्याकडे आहेत. त्याच्यामुळे नक्कीच या ठिकाणी येऊ शकाल, भेट देऊ शकाल. या ठिकाणी निवासाची, भोजनाची व्यवस्था छान पद्धतीने केली जाईल. आमचे मित्र विनोद रायकर आणि जगदीश यांना धन्यवाद देतो की अगदी कमी वेळामध्ये त्यांनी सोप्या पद्धतीत माहिती घेतली. पुन्हा एकदा लवकरच भेटूयात आपल्या घराच्या होमस्टेच्या किंवा वेदकस्तुरी ॲग्रो टुरिझमच्या प्रकल्पाच्या नवीन विभागापर्यंत. तोपर्यंत धन्यवाद, भेटत राहू.
पर्यटकांसाठी सर, ह्या ठिकाणी जर आपल्याला तुमच्याकडनं जर आंबा घ्यायचा असेल, म्हणजे आपला जुन्नरचा खास शिवनेरी आंबा, तर कसं कॉन्टॅक्ट करायचं?
थेट माझा जो मोबाईल नंबर आहे तो ब्लॉग्समध्ये मिळून जाईल.
ओके,
दुसरी गोष्ट अशी आहे की जे जुन्नरला किंवा पिकल्यानंतर पूर्वी आंबे विकण्याची जी पद्धत होती, परंतु ते आता बंद होऊन आम्ही हा सगळा माल कच्चा इथून काढून मुंबईला पाठवत असतो, तिथून तो एक्सपोर्ट होत असतो खरं तर. परंतु जर संपर्क केला, मागणी केली आणि मागणी बऱ्यापैकी असेल तर सर्वसाधारणपणे व्यवस्थित पॅकिंग करून कच्चा आंबा ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याची किंवा जागेवर विकण्याची व्यवस्था केली जाईल. जे तिकडे बाजारभाव मिळतात किलोनुसार किंवा विक्री पश्चात जी आपल्याला पट्टी मिळते त्यानुसार त्याचा दर ठरवला जाईल. नक्कीच त्या ठिकाणाहून घेण्यापेक्षा सर्वसाधारणपणे शेतकऱ्याच्या बांधावरून घेऊन जाणं हे कधीही फायदेशीर. कुठल्याही रासायनिक पद्धतीने पिकवण्यापेक्षा नैसर्गिकरित्या पिकवण्यासाठीचं मार्गदर्शन आणि व्यवस्था नक्कीच केली जाईल. त्याच्यामुळे स्वागत या अनुषंगाने.
ठीक आहे, thank you, धन्यवाद सर.
धन्यवाद.
तर आपल्या पारुंडे येथील डॉक्टर अमोल सर यांच्या फार्म हाऊसला आपण ज्या फार्मला आंब्याची जी बाग आहे त्या बागेला भेट दिलेली, तिथे असणाऱ्या प्रत्येक जातीच्या आंबे त्याच्याबद्दलची जी असणारी माहिती, विशेष करून जुन्नर पर्यटन तालुका जुन्नर ह्या भागातील विशेषतः पिकवला जाणारा सर्वात मोठा म्हणजे सर्वात मोठ्या प्रमाणात असलेला हा आंबा, ह्याच्याबद्दलचा आपण इतिहास म्हणा, त्याच्याबद्दलचे काही टेक्निकल माहिती, या सर्व माहितीमुळे आज आपण डॉक्टर अमोल पुंडे सरांकडनं आपण ही माहिती घेऊन ह्या व्हिडिओ हा बनवायचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना शेअर करायला विसरू नका आणि ज्यांना कोणाला इथे ह्या ठिकाणाहून जर आंबे खरेदी करायचे असेल तर यांचे जे ॲड्रेस आहेत, डॉक्टर सरांचा जो ॲड्रेस आहे हा ॲड्रेस आणि फोन नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायची असेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट करून ह्या ठिकाणी येऊन हे इथल्या आंब्यांची आपल्या जुन्नर तालुक्यातील काय म्हणतोय आता जुन्नर तालुक्यातील शिवनेरी आंब्याची तुम्ही खरेदी करू शकता.
शिवनेरी हापूस.
तर चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.